नमस्कार मैत्रिणींनो, my family my life या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, दिवाळी निमित्त भरपूर साड्यांचे कलेक्शन आलेलं आहे. तर लहान मुलांचे सुद्धा भरपूर प्रकारचे विविध कलरफुल असे ड्रेस तसेच मुलींचे टॉप, लेगीज अशा प्रकारचे कलेक्शन सध्या बाजारामध्ये उपलब्ध आहे. नवीन नवीन प्रकारचे ड्रेसेस, छोटे छोटे फ्रॉकी, मस्त अशा डिझायनर प्लाझो अशा प्रकारच्या विविध कलेक्शन आलेलं आहे. छोट्या छोट्या लहान लहान मुलींना, सहा महिने ते वर्षाच्या मुलींना सुद्धा खूप छान असे ड्रेस नवीन व्हरायटीमध्ये उपलब्ध झालेले आहेत. तर तुम्हाला कशा प्रकारचे ड्रेस घ्यायला आवडतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्यानंतर आपल्याला आवडतात ते म्हणजे आपल्या साड्या. बघा, बाजारात या नवीन प्रकारच्या साड्या उपलब्ध झालेल्या आहेत. यामध्ये भरपूर असे कलर व्हरायटी आहे. निळा कलर सर्वांना आवडणारा हा कलर आहे. बघा किती छान अशी सुंदर अशी साडी दिसत आहे. त्यानंतर बघा, हे ब्रासो कलेक्शन आहे. यामध्ये भरपूर असे कलर व्हरायटी उपलब्ध आहे. बघा कशा प्रकारचं कलर आहेत, विविध कलरफुल कलरफुल साड्या आहेत या. किती छान वाटत आहेत दिसायला, खूप सुंदर आणि आकर्षक असतात. तसेच घातल्यानंतर ही साडी खूप आकर्षण असे वाटते. अशा प्रकारच्या साड्या सिंपल आणि सोबर आहेत. बघा, ह्यासुद्धा साड्या खूप सिंपल आणि सोबर आहेत. आपण देण्याघेण्याला तसेच ह्या कॉटनच्या साड्या आपण वापरू शकतो. बघा, रेड कलरमध्ये सुद्धा खूप व्हरायटी आलेली आहे. त्यानंतर ह्या सिंपल साड्या खूप सिंपल आणि सोबर साड्यांचे कलेक्शन आहे. विविध व्हरायटीमध्ये उपलब्ध आहेत. काठपदरमध्ये तर भरपूर व्हरायटी असतेच, परंतु सध्या जे बायकांना युनिक असं सिंपल साड्याचं आवडतात तशा साड्या आपण बाजारामध्ये उपलब्ध झाल्यात. त्यानंतर बघा, ही तर साडी तुम्हाला माहीतच आहे, व्हायरल झालेली साडी आहे. ब्लाऊजवरती वर्क आहे. बघा, ब्लाऊजवरती सुद्धा खूप छान अशी सुंदर विणकाम केलेली डिझाईन आहे. तसेच टिकली वर्क आहे. बघा, खूप असा ब्लाऊज पूर्णपणे डिझाईनने भरलेला आहे. अशा प्रकारची साडीसुद्धा बाजारामध्ये उपलब्ध झालेली आहे. साडी आणि ब्लाऊज कॉम्बिनेशन हे तर खूपच व्हायरल झालेली साडी आहे. बघा किती छान वाटतं हे साडी. त्यानंतर बघा, ही सुंदर आणि सोबर अशी साडी दिसणारी, ही सुद्धा घातल्यानंतर खूप आकर्षण वाटते. बघा किती छान अशी डिझाईन आहे काटावरती, पूर्ण काठ भरलेले आहेत. यामध्ये सुद्धा रेड, निळा, राखाडी, ग्रे कलर असे भरले भरपूर व्हरायटीमध्ये कलर उपलब्ध झालेले आहेत. नंतर बघा, सव सर्वांना आवडणारा पिवळा कलर, यामध्ये किती छान आणि सुंदर साडी दिसते आणि त्याच्यावरती ब्लॅक कलरचा ब्लाऊज, खूप सुंदर वाटते ही साडी घातल्यानंतर, खरंच खूप खूप सुंदर आहे. यामध्ये सुद्धा बघा दोन कलर कॉम्बिनेशन आलेले आहेत. किती छान वाटत आहेत या साड्या.
तुम्हाला या साड्यांपैकी कुठली साडी आवडली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.